नमस्कार, SAANVIS HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी संध्याकाळच्या वेळेस लहान भुकेसाठी चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं. त्यासाठी अगदी समोस्याच्या चवीचे पोटॅटो रोल मी बनवणार आहे. हे पोटॅटो रोल एकदा बनवले की 2-3 दिवस खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा ओवा हातावरती चोळून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद आणखीनच वाढतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे थंड तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता तेल पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची अशी मूठ बनली पाहिजे, म्हणजे तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे. कणिक मळण्यासाठी 0.75 कप पाणी घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालत कणिक मळून घ्यायचे. समोसा बनवताना ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो तसंच अगदी घट्ट असं पीठ मळायचं आहे. पीठ जेवढं घट्ट मळाल तेवढे पोटॅटो रोल खुसखुशीत होतील. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला कणिक घट्ट अशी मळून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता, अशा प्रकारे कणिक मळून घ्यायचे. कणिक मळण्यासाठी मी 0.75 कप पाणी घेतलेलं होतं, त्याच्यापैकी मला फक्त अर्धा कपच पाणी लागलेलं आहे. ही कणिक 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. आता रोलच्या आतमध्ये भरण्यासाठी मिश्रण बनवूया. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे किसणीने खिसून घ्यायचे. रोल बनवण्यासाठी बटाटे हे किसणीने खिसूनच घ्यायचे, हाताने बारीक करायचे नाहीत, नाहीतर त्यामध्ये छोट्याशा गुठळ्या राहतील आणि तुमचे रोल व्यवस्थित बनणार नाहीत. जरी बटाटे किसणीने किसून घेतले असले तरी कधी कधी थोडेसे छोटे छोटे तुकडे त्यामध्ये जाऊ शकतात, ते सगळे हाताने फोडून घ्यायचे. आता यामध्ये 1 छोटा चमचा चाट मसाला घालायचा आहे. यामध्ये चाट मसाला घातल्यामुळे चटपटीत अशी चव येते. अर्धा टीस्पून हळद घालायचे, तसेच चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तसेच अर्धा चमचा धनेपूड घालायचे. धनेपूड घातल्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. समोसा किंवा हा रोल बनवताना धनेपूड ही कंपल्सरी घालायची, तर छान अशी टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच कोथिंबीर देखील अगदी बारीक चिरून घालायचे. आता यामध्ये मेन इन्ग्रेडियंट घालायचा आहे, तो म्हणजे कॉर्न स्टार्च. कॉर्न स्टार्चऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. इथे मी 4 चमचे कॉर्न स्टार्च घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कॉर्न स्टार्चचा उपयोग केल्यामुळे मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं आणि रोल हे तेलामध्ये तळत असताना मिश्रण बाहेर येत नाही.
आता हे मिश्रण तयार आहे. तोपर्यंत कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. थोडीशी मर्दून घेऊया आणि याचे 3 समान गोळे करून घ्यायचे आहेत. आता याची अगदी गोल अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. जर तुमच्या पोळीचा आकार गोल आला नसेल तर ताटाने तुम्ही गोल आकार करू शकता. तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येऊन जाईल. आता इथे पाहू शकता अगदी पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे आणि आकारही अगदी गोल असा आलेला आहे. आता पोळीच्या मधोमध एक छोटंसं गोल आकाराचं टोपण ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे जर छोटी वाटी असेल तर तुम्ही वाटी ठेवू शकता. मगाशी जे मिश्रण बनवलं होतं ते मिश्रण आपण मध्ये जे टोपण ठेवलं आहे त्याच्या बाजूने संपूर्ण पोळीवरती अगदी पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा अगदी पातळ असा थर लावायचा आहे, तरच तुम्हाला रोल बनवत असताना घट्ट असा रोल बनवता येईल. आता संपूर्ण पोळीवरती व्यवस्थित थर लावून झालेला आहे. मधलं टोपण काढायचं आहे आणि तिथे पाणी लावून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरमधून हे कट करून घ्यायचं आहे. जसं आपण पिझ्झा कट करतो त्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. त्याचे 16 कट झाले पाहिजेत. आता याचा रोल बनवूया. रोल बनवत असताना सुरुवातीची जी पोळी आहे ती थोडीशी लांब अशी ओढून घ्यायची आणि गोल गुंडाळत अशा प्रकारे याचा रोल बनवायचा आहे. आणि शेवटचं जे टोक आहे जिथे आपण पाणी लावलेलं आहे ते व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे मग तेलामध्ये रोल सुटणार नाही. अजून एक रोल बनवून दाखवते. सुरुवातीचं टोक आहे ते आपण लांब करून घेतलेलं आहे आणि याचा घट्ट दाबून असा रोल बनवायचा आहे आणि शेवटचं टोक आहे ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व रोल इथे मी बनवून घेतलेले आहे. आता हे रोल तळून घेऊया. रोल तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये तेल घालायचं आहे. रोल तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही, जसं की समोसा तळण्यासाठी भरपूर तेल लागतं. तेल अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम देखील मीडियम ठेवायची आहे. आता यामध्ये रोल घालूया. रोल घातल्यानंतर याला लगेचच हलवायचं नाही, थोडा वेळ सेट होऊन द्यायचा आहे. छोट्या चमच्याने याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत. परंतु तुम्ही जर हे रोल लगेचच हलवले तर ते आकार धरत नाहीत आणि तेलामध्ये सुटू शकतात, किंवा थोडीशी कढई देखील दोन्ही साईडला धरून थोडीशी हलवू शकता. अशाच पद्धतीने 5 मिनिट रोल व्यवस्थित तळून घ्यायचे.
आता 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता रोलने अगदी व्यवस्थित असा आकार धरलेला आहे. आता अजून एक 5 ते 7 मिनिट याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते आतून देखील व्यवस्थित भाजले जातील, तसेच कुरकुरीत देखील होतील. यामध्ये कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे मिश्रण देखील बाहेर आलेलं नाही. आता पोटॅटो रोल व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया. हे रोल थोडा वेळ झाऱ्यामध्ये असेच ठेवायचे आहेत. थंड झाले की मग ताटात काढायचे आहेत. जर तुम्ही त्याच्यातील वाफ न काढता तसेच ताटामध्ये ठेवले तर वाफ निघून जात नाही आणि ते थोड्या वेळाने नरम पडतात. त्यामुळे थोडा वेळ झाऱ्यामध्ये असेच ठेवायचे आहेत, म्हणजे मग ते जास्त वेळ कुरकुरीत राहतील. आता रोल थंड झाल्यानंतर टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल हे टिश्यू पेपर शोषून घेतो. तयार आहे समोसा पोटॅटो रोल. याची चव अगदी सेम टू सेम समोस्यासारखीच लागते. समोसा एका दिवसात खराब होतो, परंतु हे पोटॅटो रोल जर बनवले तर 4 ते 5 दिवस तुम्ही खाऊ शकता. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी टी टाईम स्नॅकसाठी ही रेसिपी बनवून ठेवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता किती छान पोटॅटो रोल तयार झालेले आहेत. याचा आकार देखील खूप छान असा दिसत आहे. हे रोल तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असेच कोरडे देखील खाऊ शकता. याची टेस्ट खूप छान अशी लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.